हॅलो गाईज, तर मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे.
काय मम्मा?
तर अं, संध्याकाळ झाली आता. आता सकाळचा ब्लॉग नाही हा. चार वाजले, चार पाच वाजले जेमतेम. तर अं, मी चालले माझ्या मैत्रिणीकडे, म्हणजे तिच्याकडे ब्लाऊज टाकले होते शिवायला, तिच्याकडे जायचं आहे. तर अं, म्हणजे साडीच घातली मी, अजून केस विस करायचे आहेत. तर हा बघा कसा उ- उघडी इकडे. हा बघा आमचा साहेब कसा आहे.
काय
बघा, याने आईस्क्रीम खाली बघा किती गंदा दिसतोय हा. गंदा दिसतोय ना तू?
नाही
नाही दिसत? मग कसा दिसतो? कसा दिसतो? हम्म?
चांगलं असतं.
छान दिसतो. आणि शौर्य कसा दिसतो?
सूर्य चांगली.
शौर्य पण छान दिसतो. सर्व छान दिसतात आणि तो पण छान दिसतो. तर अं, हे बघा काय चाललंय. हे बघा कसं झोपलेत. आणि तो बघा शौर्य, ते दादू बघा, बघा कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. चला उठा, आपल्याला जायचंय. चला तर मग तयारी झाल्यानंतर मी ब्लॉग सुरू करते, ठीक आहे. उठा बरं तुम्ही बी कपडे बिपडे चेंज करा. तर झाली बघा मी तयार, पण यांचं काय होत नाही, यांचं नेहमीचंच आहे. अं, जेव्हा माझी तयार होते ना मी, म्हणजे रेडी होते, तेव्हा हे तोंड धुवायला जात असतात, म्हणजे नेहमीचंच आहे आमचं, असं काही नवीन विशेष नाही आहे त्याच्यामध्ये. आणि मी हे पॉप वगैरे पाडला ना तर त्यांची खूप जीवावर येते, त्यांना हे बिलकुल आवडत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे का तू मोकळे केस सोडून चालत जेव्हा कुठं जायचं असतं, पण मोकळे केस सोडणे ना मला बिलकुल कम्फर्टेबल वाटत नाही, मला असं कसं तरीच वाटतं एकदम विचित्र. आणि कुठं जायचे आणि नंतर सोडून रील्स बनवायची म्हटलं म्हणजे ते केस जसे आपण बांधले तसेच राहतात, आणि सोबत आपण कंगवा आणि <laughs> बाकीचं सर्व तर काय घेऊन जाऊ शकत नाही. तर असं आहे बघा, आता गेले तर आता कधी होते त्यांचं आणि कधी नाही काय माहिती. काय फोन आला वाटते कोणाचा, आता फोनवर बोलत असतील. आणि घाम बघा किती येते, एवढी गरमी आहे इकडं, एवढी गरमी आहे का सांगू शकत नाही मी. रात्री म्हणजे दोन वाजता झोपायला अशी झोपच येत नाही, एवढं गरम करते. मग जसे आणि तो दोन तीनला झोपते, सकाळी आरामशीर उठते नऊ दहाला. हम्म, झालं का हो? होतच नाही. आता मला बघा इथून तिथं जायचं, त्यांच्याकडे जायचं, बघायचं ब्लाऊज वगैरे झालं की नाही. जर व्यवस्थित नसले झाले तर परत त्यांच्याकडे द्यायचे, अं, कारण की आता माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट आहे चोवीसला, तिथं जायचं आहे. नंतर माझ्या मामसासऱ्याच्या मुलाचं लग्न आहे, तिथं पण जायचं आहे. हे करायचं आहे, ते करायचं. आज आज आतापर्यंत पाहुणेच होते, आताच गेले पाहुणे. आतापर्यंत कामच पुरली, हे कामं करायचे ते करायचे. पाहुणे आले म्हणजे तुम्हाला माहीत आहे. आणि माझ्या घरामध्ये कोणी नाही आहे करायसारखं, मी एकटीच आहे, म्हणजे दुसरी लेडीज नाही आहे माझ्यासोबत मला कामामध्ये मदत करू लागायला. त्याच्यामुळे सर्व मला एकटीलाच हँडल करावं लागतं. आता तिकडून यायचं ना, आता नळाला चौथ्या दिवशी पाणी येतं, म्हणजे चार दिवसाच्या नंतर पाणी येतं, तर पाणी भरायचं, नंतर कपडे धुवायची. ज्या दिवशी पाणी असलं त्या दिवशी खूप सारे कपडे असतात धुवायची. पण यांचं काय होतच नाही लवकर, मला आज खूप वेळ होते, असंच यांच्यामुळेच वेळ होते. तसं तर आपण म्हणतो का बाहेर ना वेळ होते खूप मेकअप वगैरे करायला, माझं काय ना, माझं लगेच होऊन जाते. मी पाच दहा मिनिटामध्ये म्हणजे साडी वगैरे घातली, लगेच असे केस बांधून घेते, टिकली लावली, काजळ वगैरे घातलं की झालं माझं, मी रेडी असते लगेच. पण यांचंच होत नाही लवकर, काय माहिती कधी होते आता. झालं का हो? तर फायनली आता घराच्या बाहेर निघत आहे.
तर निघालो आम्ही घराच्या बाहेर. आता निघालो पूजा ताईच्या घरी जात आहे. आता बघा ऊन बघा किती आहे, एवढं ऊन आहे का म्हणजे मी सांगू शकत नाही. किती दिवस झाले, म्हणजे परवाच्या दिवशी गेले होते मी रील्स बनवायला, ते मी ब्लॉग बनवून टाकला होता तिथं, तेव्हापासून बाहेर गेले. कारण की बाहेर लगे बघा शेंबड्या नाकाचे मागेच येतो, हा मागेच होता, घरी राहतच नाही, त्याला घरी राहायची इच्छाच होत नाही, माझ्यासोबतच असतो. त्याच्यामुळे मी जे आधीचे रील्स बनवले आहेत तेच अपलोड करत आहे, त्याच्यामुळे त्याला व्ह्यू पण येत नाही आहे. आणि आता म्हटलं की पूजाताईच्या घरी जाते, तर त्याच्यामुळे संध्याकाळी निघाली, कारण की दुपारच्या वेळेस दुपारपर्यंत कामच चालू होतं. आज पाहुणे आल्यामुळे तर खूपच वेळ लागला कामं करायसाठी. तर संध्याकाळी निघाली, मग मी झालं तरी तो मागे आला, त्याला म्हटलं थांब बाबू मी लगेच येते परत. तर नाही म्हणते मम्मा मी येतोच, म्हणजे त्याला घरी राहायची इच्छाच होत नाही. हे बघा आमचं शेगाव, एखाद्या दिवशी शेगाव दाखवते मी तुम्हाला. जेव्हा तुम्ही ब्लॉग म्हणजे बघायला लागले ना सर्व, तेव्हा मी तुम्हाला शेगाव नक्की दाखवेल. तोपर्यंत ज्या ज्या रस्त्याने जाते ना तो तोच रस्ता बघा. छान आहे आमचं शेगाव कसं आहे घर, जास्त दूर नाही आहे, जवळच आहे पूजाताईचं घर. आणि पूजाताईची खासियत आहे का, पूजाताईला ना म्हणजे पूजाताई मशीन क्लास वगैरे काही शिकलेलं नाही, तरी पण युट्यूबवरती बघून बघून त्यांनी ब्लाऊज कसे शिवायचे, ड्रेस कसे <laughs> शिवायचे, म्हणजे त्यांना सर्वच येते जवळजवळ. आणि पार्लरचा कोर्स पण केला आहे त्यांनी. तर माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि एकच फ्रेंड आहे लग्न झाल्यानंतर, आणि ती खूप छान आहे. बाकी आहेत दोन इथं, त्या मानलेल्या बहिणी आहेत. बाकी जास्त टाइम मी पूजाताई सोबतच असते, कुठं पण जायचं असलं तर, कॉलेजमध्ये जायचं असलं तरी पूजाताई असते. आणि आधीचे रील्स तर माझ्या सर्व पूजाताईच बनवत होत्या. आता जेव्हापासून कॉलेज बंद झालं, म्हणजे कॉलेज सुरू व्हायला अजून म्हणजे जून महिन्यामध्ये कॉलेज सुरू होणार आहे, तर तेव्हा परत पूजाताई <laughs> माझ्या रील्स बनवतील. आता बनवतात ते हे बनवतात, नाही तर आधी तेच बनवत होते माझे रील्स, सर्व तेच काढत होते आणि छान काढतात ते रील्स मेन म्हणजे. तर आलंच त्यांचं घर जवळच आहे. हात पण दुखतो असा मोबाईल बघून बघून, माहिती नाही बाबा लोक एवढे मोठे मोठे ब्लॉग कसं काय तयार करतात. माझा तर पूर्ण हात दुखून येतो इथून इथपर्यंत. आणि याच्या पुढे ना मी प्रत्येक म्हणजे आता लग्न आहे तिथं, आता चोवीस तारखेला माझ्या मैत्रिणीने मी सांगितलंच तुम्हाला एंगेजमेंट आहे, तो तो ब्लॉग टाकणार आहे मी एक. आणि नंतर माझ्या मामसासऱ्याच्या मुलाचं लग्न आहे, मग तो कार्यक्रम पूर्ण ते तर पूर्णच टाकणार आहे, हळद वगैरे, हळदीचा कार्यक्रम, नंतर नांदमुख, नंतर लग्न. बघू आता कसं होते काय होते, रील्स बनवायला मिळतात का नाही, कारण की तिथं पूर्ण फॅमिली राहणार आहे, त्याच्यामुळे तर मला तरी वाटते का शक्य होणार नाही. जसं झालं तसं बघू आपण. तर आलंय आता बस थोडंच दूर राहिलं घर. मी शांत बसते थोडीशी आता. इकडं बघता ते बाई काय बडबड बडबड करत आहे एकटी. आहे असे आहेत काही काही घर. माझ्या घराजवळचा ब्लॉग मी कधी बनवला नाही आणि माझं घर पण तुम्हाला पूर्ण कधी दाखवलं नाही, नंतर दाखवते कधीतरी. खूप काही गोष्टी आहेत बोलायसारख्या, पण जाऊ दे मग. इकडचं बुद्ध विहार आहे बघा.
हा अरे रस्ता बंद आहे आणि इथून रेल्वे स्टेशन पण जवळ आहे बघा, तुम्हाला दिसत नसेल पण इथून नाही आहे रस्ता आहे. अडकलो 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 लागले आलंय पूजा राणी सगळं आलंय. पंजाबी कुडी कॅमेराला हात लावला, माझा हात दुखतोय ना त्याच्यामुळे. कॉल केला होता, दादांनी उचलला. गाडी घरी दिसते, माहिती नाही आहे का नाही घरी. त्याच्यामध्ये आहे तिथे पूजा बाबू कुठे आहे माझा सियान दादा? हा माझा सियान दादा. चल मम्मी संध्या मावशी आली. कुठं आलो रे बाबू आपण? कुठं आलो? कोणाच्या घरी आलो? पूजा मावशीच्या घरी. अजून पूजा मावशीच्या घरी असं राहिलं. तर आता आम्ही आलो पूजा मावशीच्या घरी. झालं का ब्लाऊज शिवणं?
नाही बा, राहिलं.
काय करायला आता? काय शिवरायला?
आता का बाही लावणं चालू आहे ड्रेसची.
झालं नाही का अजून माझे ब्लाऊज शिवणं?
नाही.
हो, कधी होईल
होते दोन तासामध्ये.
बाबा? आता दोन वाजेपर्यंत. दोन किती वाजले आता? चार पाच वाजले असतील. पाच वाजेपासून आता किती वाजेपर्यंत बसावं लागते मग?
साडेसात वाजेपर्यंत.
म्हणजे ते पाणी राहिलं भरायचं.
झालं ना, बात होऊन जाते अर्ध्या तासामध्ये सगळं.
लवकर लवकर करा फक्त, आमचं पाणी राहिलं भरायचं. ही माझी फ्रेंड पूजा, जिच्याबद्दल मी सांगत होती ती ह्याच्यात ती युट्यूबवर पाहून पाहून मशीन क्लास केला पा त्यांनी आणि किती छान ब्लाऊज शिवतात. एक ब्लाऊज दाखवते मी, थांबा. मग अनेक ब्लाऊज शिवलं ताई ना, दाखवतो पाहू. कुठं शिवलं ठेवलं ते?
आतमध्येच आहे.
तिकडेच आहे पा बरोबर.
बेडवरती आहे.
दाखवते कसं शिवलं बघा. किती छान ब्लाऊज शिवतात. तुम्हाला शिवता पण येणार नाही तसं, म्हणजे फक्त युट्यूबवरती पाहून पाहून एवढी तरक्की केली त्यांनी बघा स्वतःमध्ये. मला तर कधीच येणार नाही असं शिवता. किती छान दिसते बघा एकदम. आणि शेगावमधलं जर कोणी बघत असेल ना माझा ब्लॉग तर मला विचारा कमेंटमध्ये कुठं ब्लाऊज टाकायचं म्हणून, मी सांगते त्यांचा ॲड्रेस. ठीक आहे, तर चला कंटिन्यू बघत राहा. आता मी बसतो थोडा वेळ. तर आता आलोय मी घरी. तर खूप उशीर झालाय घरी यायला, आठ वाजलेत.
दिसते तुम्हाला किती वाजलेत? आठ वाजलेत घरी याला. तिथून म्हणजे मी थोडंसं बाहेर गेले होते, मग त्याचा ब्लॉग काही बनवणं झाला नाही, कारण बाहेर आवाज येत नाही. रोडवरती मी बघितलं थोडंसं जाताना बोलून तर आवाज येत नाही आणि त्याच्यामुळे मी काय ते ॲडजस्ट केलं नाही त्याच्यामध्ये. आणि आता घरी आलो बघा. घरी आल्याबरोबर शौर्याचं चाललं, सियांचं चाललं, मॅगी बनवून दे, मॅगी बनवून दे. शौर्याला नेलं नाही तर शौर्यानं पूर्ण घरामध्ये बघा कसं करून ठेवलं, पण ते कपडे वगैरे सगळं फेकून दिलं, ऐकत बिलकुल नाही. तर चला आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, स्वयंपाक वगैरे करते, जेवण वगैरे करते आता. तर bye bye, take care, bye bye करशील असेल ना? Bye bye
Bye bye.
bye bye.